दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.
राम राम कास्तकार बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपण पाहणार आहोत कांद्याचे बाजारभाव. तर कांद्याचे बाजारभाव पाहण्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच बाजारभावाचे अपडेट्स, हवामान अंदाज आणि कृषी सल्ल्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पाहूया बाजारभाव. बाजारभाव हे पुढीलप्रमाणे दिनांक 25 डिसेंबर 18साठी पुणे मोशी येथील स्थानिक वाहनाला कमाल दर 500, किमान 300, सर्वसाधारण 400. पुणे पिंपरी स्थानिक वाहनाला कमाल 700, किमान 700, सर्वसाधारण 700. कराड येथील हळवा कांदा 900, कमाल 400, किमान 900 सरासरी. त्यानंतर पुणे खडकी येथील स्थानिक वाहनाला 600, कमाल 400, किमान आणि 500 सरासरी. पुणे येथील स्थानिक वाहनाला 700, कमाल 200, किमान 500 रुपये सरासरी. धुळे येथील लाल कांदा 615, कमाल 100, किमान 500 सरासरी. जुन्नर आळेफाटा चिंचवड वाहनाला 1000, कमाल 300, किमान 500 रुपये सरासरी. कोल्हापूर येथील कांद्याला 1000, कमाल 200, किमान 700 रुपये सरासरी. कोपरगाव येथील लाल कांदा 611, कमाल त्यानंतर 100, किमान आणि 505 रुपये सरासरी. कोपरगाव येथील उन्हाळी कांदा 396, कमाल 50, किमान 150 सरासरी. लासलगाव विंचूर येथील लाल कांद्याला सर्वसाधारण दर 550. लासलगाव विंचूर येथील उन्हाळी कांदा 200 रुपये सर्वसाधारण दर. पंढरपूर येथील लाल कांदा 425 सर्वसाधारण दर. पिंपळगाव येथील पोड कांदा 620 सर्वसाधारण दर. त्याचप्रमाणे पिंपळगाव येथील उन्हाळी कांदा 270 सर्वसाधारण दर. संगमनेर येथील लाल कांदा 660 रुपये सर्वसाधारण दर. कमाल दर आहे 1025 आणि किमान आहे 300 रुपये. सोलापूर येथील लाल कांदा 1050, कमाल 100, किमान आणि 450 सरासरी. आणि वाई येथील स्थानिक वाहनाला 1000, कमाल 500, किमान आणि 840 रुपये सर्वसाधारण दर. तर कास्तकार बंधूंनो, हे होते दिनांक 25 डिसेंबर 2018चे कांदा पिकाचे महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि नवीन मेंबर्सनी कृपया चॅनलला आत्ताच व्हिडिओखाली असलेल्या सबस्क्राईबच्या लाल बटनाला दाबून सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला येणारी बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे होईल असेल की आम्ही जेव्हा कोणताही नवीन व्हिडिओ प्रसारित करू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल तुमच्या मोबाईलवर. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.